या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
चांदवड तालुक्यातील बहादुरी येथील विवाहिता कल्याणी शिरसाट हिनं आत्महत्या केल्यानं संतप्त माहेरच्या नातेवाईकांनी कल्याणीच्या सासरच्या अंगणातच तिचा अंत्यविधी केला. सासरच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून कल्याणीनं आत्महत्या केल्याची फिर्याद तिच्या माहेरच्यांकडून दाखल करण्यात आली आहे. वडनेर भैरव पोलिसात पतीसह सासरच्या तिघा विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत सुभाष दगू जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 2014 मध्ये कल्याणीचा संतोष शिरसाट यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर 19 मे 2014 पासून 19 जुलै 2025 पर्यंत कल्याणीला तिचा पती आणि सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. या त्रासामुळे अखेर कल्याणीनं शनिवारी सायंकाळी विहिरीमध्ये आत्महत्या केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक AB Pawar हे करीत आहेत. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त केली जाते.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.